हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शिकूया योग्य ठिकाणी अर्धा क, हा बघा असा जोडणे. आता हे बघा, अ क ल. तर आता क अर्धा जोडून काय होतं बघूया. अक्कल, बघा अक्कल. खीड या, आता इथे क जोडूया. आता काय झालं? खीड क्या. च मा, तर च श जोडला तर चष्मा पण होईल, पण आपल्याला क जोडायचं आहे. चकमा, तो चकमा देऊन पळाला बोलतात नाही का, तसं. आता इथे बघ टक्कल, टक्कल. तता, आता क जोडूया, तक्ता, तक्ता. थक, आता क जोडल्यावर काय होईल? थक्क. काय होणार? बघा थक्क, कला क जोडला. आता धिकार, याला क जोडून बघूया काय होतं ते. बघा धिक्कार. धोयामुळे, क जोडल्यावर क्या होणार इथे, मग काय शब्द तयार होणार? धोक्यामुळे. धक्का, काय ना, मग कला का क जोडला की धक्का. हा बघा धुयामुळे, धू क जोडल्यावर क्या होणार, धुक्यामुळे. पका, पक्का करूया, पक्का. कला क जोडला पटकन बोलतो बा आपण, पक्का. भ क म, कला क जोडला भक्कम, भक्कम. मड क जोडल्यावर क्या होणार, मडक्यात, मडक्यात. आता इथे म याचे, क जोडल्यावर काय होणार? क्या, म्हणून मक्याचे, मक्याचे कणीस असतं ना, मक्याचे. शकल, शक्कल. शती, शक्ती, क जोडल्यावर काय होणार? शक्ती.
भ भक्ती. उच्चार स्पष्ट बोलायचा. वैयक्तिक, वयती आहे ना, वैयक्तिक. वैयक्तिक म्हणजे आपलं एकट्याचंच काहीतरी आपलंच असतं काम, त्यावेळी वैयक्तिक बोलतात. यु युक्ती, युक्ती. चकर, कला क जोडलं की चक्कर, चक्कर येते की नाही, चक्कर. बॉक्स, बॉक्स माहितीच असेल तुम्हाला, बॉक्स. आता चिक्कार, त्याच्याकडे चिक्कार पैसा आहे, भरपूर पैसा आहे असं म्हणतात ना, चिक्कार. शिक्का, शिक्का मारतात माहिती आहे ना, कसल्या पण कागदावर शिक्का हवं असतं, स्टॅम्प. डबक्यात, डबका माहिती आहे का, चिखल असतो, पाणी भरतं ते डबक्यात. झक्कास, किती झक्कास काम केलंय असं बोलतात, झक्कास. आणि अ का, अक्का, मोठ्या बहिणीला ना अक्का बोलतात. हे झाले आपले जोडाक्षरी शब्द. तर पुन्हा वाचून घ्या बघा. अक्कल, खिडक्या, चकमा, टक्कल, तक्ता, थक्क, धिक्कार, धोक्यामुळे, धक्का, धुक्यामुळे, पक्का, भक्कम, मडक्यात, मक्याचे, शक्कल, शक्ती, भक्ती, वैयक्तिक, वैयक्तिक, युक्ती, चक्कर, बॉक्स, चिक्कार, शिक्का, डबक्यात, झक्कास आणि अक्का. तर आता आपण थोडे इंग्लिश स्पेलिंग बघूया. हां, तुम्ही पण करायचं, थोडं मी करते, थोडं तुम्ही करा. आता अक्कल, अक्कल. बघा, क नंतर हा पूर्ण क आहे म्हणून पुन्हा क आणि क म्हणून ए, ल आहे म्हणून एल, अक्कल. आता खिडक्या. ख म्हणजे के एच आणि खी वेलांटी आहे पहिली, खी के एच I, ड डी ए. आता अर्धा क आहे म्हणून फक्त के आणि या आहे म्हणून वाय. चकमा. च C H A, C H A च. फक्त अर्धा क आहे म्हणून फक्त के आणि मा आहे म्हणून एम ए. टक्कल. T A K K A L. बघा, टी ए ट, अर्धा क, पुन्हा पूर्ण क म्हणून के आणि ल. तक्ता. टी ए के आणि हा ता, टी ए. थक्क. टी एच ए थ, के आणि के, थक्क आणि थक्क. धिक्कार. धी D H I, D H I, धिक्का. के के ए आणि आर. आता हे पुढचे शब्द तुम्ही करा, चालेल ना? काय करू? धो, डी एच ओ धो, क्या, के या, वाय ए, मू, एम यू, ळे, एल ई ळे, धक्का. D H A K K आणि काना आहे म्हणून ए. आता हे तुम्ही करा. चला, बाय.